वणी शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर बेशिस्त वाहने उभे करून वाहतुकीला मोठा धोका निर्माण झाला आहे. शहरातील वाहतूक नेहमी डोकेदुखी बनली आहे. वणी शहरातील बेशिस्त वाहतूक वणीकरांची नेहमी डोकेदुखी होत आहे. याबाबत ग्रामपंचायत, पोलीस कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याने बेशिस्त वाहतूक वाढली आहे. देवनदी पुलाजवळ काही वाहने अगदी रस्त्याच्या कडेला लावली जात असल्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास सहन करावा लागतो. या परिसरात वेगवेगळी दुकाने असून अशा प्रकारे ट्रक लावल्याने समोरून येणारे वाहने दिसत नाही. अनेकदा काही अपघातही झाले आहे. येथील बिल्डिंग मटेरियल विक्री करणाऱ्या दुकानदाराच्या मोठ्या ट्रक ह्या अगदी महामार्गावर रस्त्याच्या अर्ध्यापर्यंत उभे केले जात असतात. तीन ते चार तास ह्या गाड्या अर्ध्या रस्त्यावर लावून लोखंडी सळ्या उतरवण्याचे काम चालू असते. ही अगदी धोकादायक बाब आहे. वारंवार पोलिसांना सांगूनही पोलीस कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. पोलीस एखाद्या मोठ्या अनुचित घटनेची वाट पाहताय की काय, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. कारण एक दिवसाआड या ठिकाणी अशा पद्धतीने ट्रक लावून माल उतरवला जातो. ही बाब अतिशय गंभीर असून पोलीस व ग्रामपंचायतने त्वरित कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. तसेच ग्रामपंचायत व पोलिसांनी शहरातील बेशिस्त वाहतुकीवर कडक कारवाई करणे गरजेचे. आठवडे बाजाराच्या दिवशी वणी पिंपळगाव राष्ट्रीय महामार्ग असून नेहमी वाहतूक कोंडी होत असते. अनेक भाजी विक्रेते, काही दुकानदार रस्त्याला लागून बसलेले असतात. शहरातील फर्टिलायझर मार्केट येथे नेहमीच वाहतूक कोंडी होते. याचे महत्त्वाचे कारण बेशिस्त पार्किंग केलेल्या वाहने शहरातील रस्त्यावर कुठेही कोणीही कशीही लावतात. याकडे पोलिसांचे दुर्लक्ष आहे. अनेक वेळा या संदर्भात सांगूनही वणी ग्रामपंचायत प्रशासन व पोलीस काही दखल घेत नाही. ग्रामपंचायतकडे ग्रामस्थांनी तक्रार अर्ज देऊनही ग्रामपंचायत हितसंबंध जोपासण्यासाठी दुर्लक्ष करीत आहे. काहीच कारवाई होत नसल्याने नाराजी वाढली आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.